नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये शंभर टक्के एक्सपोर्टच्या दिशेने वाटचाल करायची असेल, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गोडीबार छाटणीमध्ये एक्सपोर्टचं शंभर टक्के आपल्याला हार्वेस्टिंग करायचं असेल तर खरड छाटणीपासून काम करणं किती महत्त्वाचं आहे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा काल त्या ठिकाणी सॅम्पल ज्याला आपण म्हणतो, ज्या पद्धतीने सॅम्पल आला, तीन डिटेक्शन आले आणि खरड छाटणीमध्ये लोकलचं काम सुरू केल्यानंतर त्यानंतर जसजसा माल बनत गेला आणि एक्सपोर्टचं काम त्या ठिकाणी करायला सुरुवात केली आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक की ज्या गोष्टी सॅम्पल डिटेक्शन येऊ शकतात किंवा सॅम्पल फेल जाऊ शकतो अशी संभावना म्हणत असताना ज्या पद्धतीने स्लरीचं नियोजन असेल, फवारणीचं नियोजन असेल ते केल्यानंतर ज्यांचा सॅम्पल ओके आला ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. ताई, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव भारती महेश निरगुडे, राहणार उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
नव्वद एकवीस एकवीस सत्तावीस झिरो चार.
एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही पेरू शेती असेल द्राक्षामध्ये घेतलं, गेल्या वर्षभरापासून तुम्ही मार्गदर्शन घेतायत. फ्लावरिंग स्टेज असताना तुमच्या लक्षात आलं की आपण लोकलचं काम करतोय, लिवोशिनच्या फवारण्या केल्या, इतरही काही कीटकनाशक आपण त्या ठिकाणी वापरले, परंतु ज्यावेळेस माझ्यासोबत माझ्या टीमसोबत बोलणं झालं आणि तिथून आपण जे चेंजेस करत गेलो, स्लरीच्या माध्यमातून असेल, पेपर रॅपिंग केल्यानंतर पेपरवर ज्या एक दोन फवारण्या आपण केल्या आणि त्याच वेळेस डॉक्टर किसानच्या माध्यमातून मी स्वतः तुम्हाला शब्द दिला की शंभर टक्के सॅम्पल हा दोन ते तीन डिटेक्शन पर्यंतच येईल आणि सॅम्पल पास येईल. काल तुमचा सॅम्पल पास आला, एकोणावीस तारखेला सॅम्पल तुम्ही टाकला आणि काल पास आल्यानंतर आज मी तुमच्या प्लॉटमध्ये येऊन व्हिडिओ घेतोय की एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे द्राक्ष शेतीमध्ये तुमचा देखील खूप मोठा प्रदीर्घ अनुभव असताना की लोकलचं काम करता करता क्वालिटी चांगली बनल्यानंतर सॅम्पल ओके येऊ शकतो, हे जे आश्वासन आम्ही दिलं, प्रोटेगोचा वापर असेल, फोर स्ट्रोक बरोबर आपण त्या ठिकाणी गूळ असेल, सरकी पेंड असेल, या स्लऱ्या वापरल्यानंतर तुमचा सॅम्पल देखील क्लिअर आला, तीन डिटेक्शन आले, याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी पहिलं तर Doctor Kisan आणि त्यांच्या टीमचा आणि सागर सर आणि सुनील दिंडे सर यांचं सगळ्यांचा आभार, म्हणजे माझ्या परिवाराच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. कारण त्यांनी सातत्याने जे आम्ही माझं लोकलचं प्लॉट म्हणजे रजिस्ट्रेशन केलं, आमच्याकडून थोडीशी चूक झाली सांगताना, काही एक्सपोर्टचं सांगायऐवजी आम्ही लोकलचा प्लॉट सांगितला, तर तिथं आमच्याकडून लिवसिन गेलं, म्हणजे अडीच मिली प्रति लिटर पाण्याला, म्हणजे अडीचशे मिली आम्ही टिपाला लिवसिन घेतलं, म्हणजे आमच्या बागेमध्ये पूर्ण एक लिटर लिवसिन जायले, तरी आमचा शॅम्पल नील आला. सरांनी मला सांगितलं होतं शॅम्पल आम्ही येऊन फेल जाऊ देणारच नाही. स्लऱ्याच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी दोन स्लऱ्या सांगितल्या, काही फवारण्या सांगितल्या, म्हणजे एवढं थोड्या याच्यातून एवढं लिवसिन म्हणजे आमच्या न मारता सुद्धा एक वर्षी लिवसिन आलं होतं आणि यंदा मारून सुद्धा लिवसिन आलं नाही. म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये काही तथ्य आहे, म्हणजे त्यांचा शब्द एक देवासारखा निघतो तोंडातून, जो सांगितला तो खराच होतो.
हे मला अनुभव दोन तीन याच्यात अनुभव आले त्यांचेवाले सरांचे. तर खरंच त्यांचं मार्गदर्शन खूप म्हणजे आम- पेरू शेतीत आम्हाला बागामध्ये सगळ्या याच्यात खूप अनुभव आलाय आणि माल तर इतका सुंदर बनलाय, असा माल आमचा कधीच झाला नव्हता माल. हे बघा, वीस ते बावीस तेवीस एम एम साईज झालेली आहे, बघू शकतो.
हे बघू शकतो आपण साईज.
आणि डॉट नाही, मेन म्हणजे आमच्या प्लॉटवर दरवर्षी डॉट राहायचे, आमच्या ह्या प्लॉटवर आता एक सुद्धा डॉट नाही.
या
आणि खूप सुंदर
पेपर पेपर खोलून दाखवा.
ते पेपर पण
खूप सुंदर प्लॉट झालेला आहे.
हे आपण या ठिकाणी पेपर उघडताना बघतोय, साधारणतः अठरा प्लस साईज या ठिकाणी
हे बघा, हा अठरा
अठरा प्लस आहे
दिसते.
प्लसची साईज आहे, अठरा प्लस
शुगर देखील बॉटमला या ठिकाणी आपल्याला पंधरा सोळा लागते.
शुगर
पंधरा सोळाची साईज शुगर आहे.
मित्रांनो, प्रामुख्याने व्हिडिओचा विषय असा आहे की रेसिड्यू मॅनेजमेंट करत असताना खरोखर आपल्याकडून जर काही चुका झाल्या, याच्या अगोदर देखील तुम्ही चांदवड तालुक्यातील बहादूर येथील शेतकऱ्याचा व्हिडिओ बघितला असेल, त्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्याची क्वालिटी बनत असताना एक्सपोर्टचं काम आपण करू शकतो आणि सॅम्पल किंवा डिटेक्शन कमी आणून सॅम्पल पास करू शकतो. त्यासाठी प्रामुख्याने आपल्याला खरड छाटणीमध्येच गर्भधारणेचं काम करताना आपल्याला एक्सपोर्टचं जर काम करायचं असेल, जरी काही शेतकऱ्यांच्या चुका होत असतील त्या चुका आपल्याला कशा भरून काढता येतील. रेसिड्यू मॅनेजमेंट करत असताना आपल्याला सत्तर ऐंशी दिवसापासून स्लरीचं नियोजन असेल, पेपर रॅपिंग केल्यानंतर ज्यावेळेस तापमान वाढतं, जोपर्यंत तापमान नाही फेब्रुवारी एंडच्या आसपास जर हार्वेस्टिंग होत आहे तिथं विदाऊट पेपर रॅपिंगचे बरेचसे प्लॉट Doctor Kisanच्या माध्यमातून हार्वेस्टिंग झाले एक्सपोर्टला. हे देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न कायम करत राहिलो. आजचा व्हिडिओचा विषय आहे की शंभर टक्के एक्सपोर्टच्या दिशेने वाटचाल जर तुम्हाला करायची असेल त्या ठिकाणी खूप चांगले दर्जाचे खतं किंवा बरेचसे त्या ठिकाणी मला शेतकरी प्रश्न विचारतात की प्रामुख्याने त्या ठिकाणी दोनशे ते तीनशे किलो आपल्याला S O P sulphate of potash पोटॅशचा वापर करावा लागतो, शेणखताचा वापर दरवर्षी करावा लागतो. या सगळ्या गोष्टींना खोडून काढत Doctor Kisanच्या माध्यमातून पाणी नियोजन, विरळणी, खरड छाटणीमधील विरळणी असेल, पाणी नियोजन असेल, खतांचं व्यवस्थापन असेल आणि सुक्ष्मघड निर्मितीसाठीच्या ज्या फवारण्या आहेत त्यामध्ये युरियासिलचा वापर न करता त्या ठिकाणी हॅपी न्यूजचा वापर आपण करतो. बाग एकसारखी फुटून येण्यासाठी फोर स्ट्रोकचा वापर करतो. तुम्हाला एक प्रश्न विचारतो दादा, फोर स्ट्रोक तुम्ही गेल्या वर्षभरामध्ये चार पाच वेळा तुम्ही दोन तीन प्लॉटला वापरलं, आता देखील आपण रिनोव्हेशनचा प्लॉट त्या ठिकाणी केला आहे, म्हणजे जो जुना प्लॉट आहे त्याला नवीन करण्याचा आपण प्रयत्न करतोय.
वापरलं,
तो
पाच लिटर टा सोडलंय त्याला.
याच्या अगोदर सोडल्यानंतर काय वाटलं तुम्हाला वर्षभरामध्ये?
फोर स्ट्रोकचे रिझल्ट चांगले नाही एकदम. मला आता हा ते फोर स्ट्रोकनीच बनलेला आहे, याला शेणखत नाही टाकलेलं अजून, काहीच नाही.
खूप छान रिझल्ट आहे.
आता टाकूच बाखाली झाल्यानंतर.
या ठिकाणी मला कुठल्याही कंपनीचं प्रमोशन करायचं नाही, परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे शेतकऱ्याला अनुभव येतात ते इतर शेतकरी जे चुकत असतील त्यांच्यापर्यंत हा अनुभव पोहोचवत असताना आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आपल्याला जर प्रामुख्याने द्राक्ष शेतीत तग धरायचा असेल, सातत्याने द्राक्ष शेती तोट्याची होत असेल तर खरड छाटणीपासून शेवटपर्यंत काम करत असताना आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला कसा वाढवता येईल, कमीत कमी रासायनिक खतांचा वापर त्या ठिकाणी कसा करता येईल आणि केमिकल पेस्टिसाइडचा वापर त्या ठिकाणी सीसीचा वापर असेल, त्याचप्रमाणे सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी खरड छाटणी देखील आपण सीपीपीयूचा वापर कसा केला पाहिजे, पॉईंट पंच्याहत्तर M L point zero point पंच्याहत्तर एम एल म्हणजे दोनशे लिटरला दीडशे एम एल पर्यंत तो वापर कसा केला पाहिजे. दोन पेऱ्यामधील अंतर कमी ठेवत असताना आपल्याला एकशे साठ ते सत्तर दिवसापर्यंत पानं कसे टिकवले पाहिजे, भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, थ्रिप्स असेल याचा शिरकाव होऊ न देता कमी फवारण्यांमध्ये खरड छाटणीचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे. त्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विचारणा होत आहे. आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरड छाटणीपासून हार्वेस्टिंगपर्यंत एक्सपोर्ट असेल, त्याचप्रमाणे इलोंगेशनच्या व्हरायटी असतील, चांगला पॉईंट कसा मिळवता येईल आणि आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल. बऱ्याच शेतकऱ्यांची विचारणा होते की सर त्या ठिकाणी डॉक्टर किसानचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू आहे का? नक्कीच सुरू आहे. ते येत्या दहा ते पंधरा एप्रिलपर्यंतच सुरू राहणार आहे. ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे गरजू शेतकरी आहेत खरोखर ते तोट्यात जात आहेत, शेतकऱ्यांचे अनुभव ते ऐकतायत आणि ज्या शेतकऱ्यांची इच्छा आहे त्यांनी प्लॉट रजिस्टर नक्की करून घ्या. नंबर खाली दिलेले आहेत. परत एकदा एक नंबर सांगतो, सत्याहत्तर एकोणावीस चौऱ्याण्णव अकरा बावीस या नंबरला संपर्क करा. हा नंबर सातत्याने बिझी येत असेल तर खाली व्हिडिओ बघितल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये जे इतर नंबर दिले त्या नंबरला संपर्क करा. ताई, शेवटचा एक प्रश्न विचारतो. गेल्या वर्षभरामध्ये डॉक्टर किसानचं तुम्ही द्राक्ष शेती, टोमॅटो असेल, पेरूमध्ये मार्गदर्शन घेतलं, काय अनुभव आला तो एका वाक्यात इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
खूप कमी खर्चामध्ये आम्हाला म्हणजे उत्पन्न चांगलं भेटलं, मनासारखं भेटलं. म्हणजे असं आम्ही एवढा खर्च करून आम्हाला कधीच असं उत्पन्न भेटत नव्हतं. पण यंदा लोकलचं काम करेल असताना सुद्धा आमचा शॅम्पल नील आला, द- तीन डिटेक्शन आले, शॅम्पल एकदम पास आलाय. काल खूप आनंद झाला, सरांना पहिल्यांदा कॉल केला का सर आमचा शॅम्पल नील आलाय आणि तीनच डिटेक्शन आले मेन म्हणजे शॅम्पलमध्ये लोकल.
आणि गेल्या वर्षाचा काय अनुभव आहे? म्हणजे अगदी लोडिंग रान होतं, खूप उशिरा खाली झाला.
गेल्या गेल्या वर्षी शेप शेपू उशिरा खाली झाला.
हा एक नोव्हेंबरची क हा एक नोव्हेंबरची गोड्याभराची छाटणी असताना तो प्लॉट एक नोव्हेंबर नंतर पाच सहा सहा महिन्यामध्ये खाली झाला आणि त्याच्यानंतर वाटत नव्हतं एवढी काडी होईल, एवढा माल येईल.
माल येण्यासारखे पिय
आम्ही तीन वेळेस माल कमी केला, एवढा माल कधीच आला नाही आम्हाला. म्हणजे मा याच्याबरोबरचे भर भरपूर आमचे इथं प्लॉट येते, म्हणजे मालच आलेले नाही, पण आम्हाला तीनदा माल खुडून टाकावा लागला तरी आज एवढा माल दिसतोय.
माल कमी केला त्या
म्हणजे डायरेक्ट रान असं खाली झुकलं एवढा माल आहे आणि माल पण इतका सुंदर बनला आहे. वीस बावीस तेवीस एम एमची साईज झालेली आहे.
साईजची काहीच अडचण नाही आली.
म्हणून सगळ्यांनी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, कमी खर्चात आणि शेतकऱ्यांचा कैवारी म्हणजे डॉक्टर किसान. मी खूप खूप सगळ्यांना सांगू इच्छिते का ग गरिबाचा कैवारी जे म्हणते ना, शेतकऱ्यांना आज खूप गरज आहे त्यांचीवाली, तसे त्यांच्या तोंडातून जे कमी खर्चात जे शेतकऱ्यांना ते करून देऊ राहिले ना, सगळ्यांनी त्याचावाला हे घ्यावा, लाभ घ्यावा असं मला वाटतं.
कमी खर्चात बाग आला पाय.
नक्कीच ताईंनी सांगितलं, पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन अजिबात घेऊ नका, परंतु आपली शेती करत असताना योग्य मार्गदर्शन, योग्य डायरेक्शन आणि आपल्या शेतीला, आपल्या मातीला वाचवत असताना केमिकल खतांचा वापर करून शेतीमध्ये मातीला जिवंत करायला विसरू नका. मातीला पैलवान करा, त्या मातीत लावलेलं पीक शंभर टक्के तुम्हाला उत्पादन देईल. एवढाच आजच्या व्हिडिओमधून सल्ला देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.